ऐंशी का? काय वेलेली आहे कशी का आपण आहे काय?
गाभण आहे, एक महिना गाव गावली आता.
हो, लावलेली आहे का? बरं ठीक आहे. किती वेळ आहे हिचं?
पहिलं.
पहिला रोज आहे का? सोडायची काहीतरी हिची पन्नास हजारापर्यंत का? एकच आणली आहे का? बरं ठीक आहे, चालते. गाव कुठलं आपलं?
कोर्टी.
कुर्टी. बघून घ्या. पै किती वेळ आहे म्हणलं ही? पहिला रो ही आणि मालकांचं कुर्टी गाव आहे. फायनल सोडायची पन्नास हजाराला ना? ठीक आहे. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? सांगा.
चौऱ्याहत्तर वीस सत्त्याण्णव चौतीस सतरा.
चौऱ्याहत्तर वीस सत्त्याण्णव चौतीस सतरा. ठीक आहे. ती रेडी तुमचीच आहे का? नाही. ठीक आहे, चालते. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. किती?
एकवीस.
एकवीस का? किती वेळ आहे हिचं?
दुसरं येत आहे.
बरं, ही जी एकवीस एवढी का किंमत सांगितली हो? होय,
जातीवंत काय म्हैस आहे.
जातीवंत.
म्हैस आहे.
बरं, कुठली जात आहे तरी?
त्यांनीच एक म्हणाले क्रॉस मुरा.
क्रॉस मुरा आहे, तुम्ही बघून घ्या. आणि एक किती म्हणलं?
एकवीस.
एकवीस. सोडायची काहीतरी अपेक्षा आपली फायनल?
थोडा एक दहा शेवट.
एक दहाला. बरं ठीक आहे, चालते. बघून घ्या तुम्ही, मालकांनी अशी किंमत सांगितलेली आहे क्रॉस मुरा म्हशीची म्हणून. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
चाकोरी.
एकच आणली आहे का?
हम्म, एकच आहे.
ठीक आहे, चालतं. पंच्याऐंशी हजार. किती वेळ आहे हो हिचं? तिसरे वेळ आहे. बघून घ्या, मालकांनी पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. तरी दुसऱ्या वेताला काही चालली आहे दुधाला? वेळा किती दिवस टायमिंग आहे अजून?
आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस. गाव कुठलं आपलं? वाडी कुरुली. ठीक आहे. एकच आणली आहे का? एकच आणली आहे का म्हणजे? ठीक आहे. सोडायची काहीतरी फायनल पंच्याहत्तरपर्यंत. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? सांगा. सत्त्याण्णव सहासष्ट पंधरा ब्याऐंशी छप्पन्न. तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीच्या या शेतकऱ्यांच्या म्हशी या सांगोल्या बाजारात आलेल्या आहेत आणि यांनी किमती पण सांगितलेली आहेत. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालतं. नव्वद हजार का? किती होईल हो? बघून घ्या, पहिला रूम म्हैस आहे. मालकांनी नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. तर व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? पंधरा दिवस का? सोडायची काहीतरी फायनल सोडायची काय?
सोडायची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरपर्यंत का? एकच आणली का आपण? गाव कुठलं आपलं? तिसंगी. ठीक आहे, चालते. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी. बघून घ्या, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रूम म्हैस आहे ही. व्यायला किती दिवस टायमिंग आहे म्हणलं?
पंधरा सोळा दिवस.
पंधरा सोळा दिवस घेईल म्हणते. तर ज्यांना कोणाला ही पहिला रूम म्हैस खरेदी करायची आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पंच्याण्णव हजार का? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? बघून घ्या, मालकांनी पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला एक आठ दिवस आहे. वेत किती आहे म्हणलं?
तिसरं.
तिसरा आहे का? तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
चार संध्याकाळी, सकाळी पाच.
बरं ठीक आहे, चालते. सोडायची काहीतरी फायनल? सोडायची काहीतरी फायनल?
बरं ठीक आहे. एकच आहे का आपल्याकडं? ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेव्हा.
सत्तर अठ्ठावीस त्र्याऐंशी
सत्तर अठ्ठावीस त्र्याऐंशी हां आठ हजार पाच.
आठ हजार पाच.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील तुम्ही या डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. इथं काटे घेतलेले हे मालक आहेत. ठीक आहे, चालतं.
एक पाच सांग.
एक एक पाच.
एक पाच.
किती वेळ आहे इथं?
दुसरे अंदाज.
बघून घ्या तुम्ही, मालकाने एक पाच किंमत सांगितलेली आहे. ह्याची एवढी का किंमत सांगितली हो एक पाच?
जाफरमध्ये.
जाफरमध्ये प्युअर आहे का कशी आहे? क्रॉस आहे?
क्रॉस आहे.
क्रॉस आहे, तुम्ही बघून घ्या. आणि वेत किती आहे म्हणलं?
दुसरा आहे.
दुसऱ्यांदा. तरी वेळा किती दिवस टायमिंग आहे अजून?
त्याला पंधरा दिवस टाइम आहे.
तरी पहिल्या वेळेला त्याला काही चालली आहे दुधाला?
साडेचार साडेचार पिले.
साडेचार साडेचार पिळलेली आहे. ठीक आहे. सोडायची काहीतरी अपेक्षा काय आपली?
होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
नव्याण्णव नव्याण्णव एकवीस झिरो सत्याहत्तर नऊशे चोवीस.
हां, नव्याण्णव एकवीस झिरो सत्याहत्तर नऊशे चोवीस. बरं, आपल्याकडे रेडे वगैरे काय मिळून जातील का? रेडे पण मालकांकडे मिळून जातील, म्हशी पण मिळून जातील. तर ज्यांना कोणाला पाहिजे असतील दोघं हे मालक आहेत समोर, तर डायरेक्ट आपण मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय मालक किंमत सांगा?
पंच्याण्णव सांगतो.
पंच्याण्णव हजार का? थोडं वाढताय का जरा? थोडं वाढताय का जरा? तिकडे तिकडे. किती वेळ आहे इथं?
तिसरा आहे.
तिसरे वेत आहे. तुम्ही बघून घ्या. पंच्याण्णव हजार रुपये मालक किंमत सांगतायत. बस करा, या इकडे.
सांगायला सांगत असते तिने.
हा नाही, मग ती सांगताना किंमत जास्तच सांगते. हा,
गेलाय.
वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून?
पंधरा दिवस.
बरं ठीक आहे. किती वेळ आहे म्हणलं?
तिसरं.
दुसऱ्या वेळेला किती चालली तरी दुधाला?
चार साडेचार चार साडेचार.
बरं ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. चार साडेचार लिटर दोन्ही टायमाचं चाललेली आहे म्हणतात मालक. गाव कुठलं आपलं?
मेंढापूर पंढरपूर.
सोडायची काहीतरी फायनल नव्वदपर्यंत.
नव्वदला देऊ.
ठीक आहे, चालतंय. मोबाईल नंबर द्या आपला.
शहाऐंशी झिरो पाच झिरो दोन त्र्याऐंशी छप्पन.
शहाऐंशी झिरो पाच झिरो दोन त्र्याऐंशी छप्पन्न. ठीक आहे. एकच आणली आहे का?
एकच.
समजा ही बाजारात विकली गेली म्हैस तर आपल्याकडं अजून दुसरीकडे मिळतील का?
नाही नाही, शेतकरी.
नाही का? बरं ठीक आहे. एकच आणली ही म्हैस. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट या मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालतंय. पंच्याण्णव. किती वेळ आहे इथं?
तिसरं.
बघून घ्या. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगतात मालक. तिसरी वेत आहे. तरी वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून?
दहा दिवस.
बरं ठीक आहे. सोडायची काहीतरी फायनल? सोडायची काहीतरी फायनल? हां, पंच्याऐंशीपर्यंत काय?
पंच्याऐंशी.
एकच आणली आहे का? ठीक आहे, चालतंय. गाव कुठलं आपलं?
पोस.
भोसे. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का काय? सांगा सांगा की.
शहाण्णव पाच
शहाण्णव पासष्ट झिरो आठ दहा पंधरा.
झिरो आठ
ठीक आहे. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही ही म्हैस पण बघून घ्या. शेतकऱ्याची म्हैस आहे ही. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त होईल. ठीक आहे, चालते. सत्तर काय वेलेली आहे का? खाली काय रेडा? रेडी रेडी. आता हिला दूध कसं चालू आहे?
दोन
दोन्ही टायमाचं सहा. तुम्ही बघून घ्या, दोन्ही टायमाचं सहा लिटर दूध आहे म्हणतात मालक. खाली रेडी आहे. आणि वेत किती आहे म्हणलं? पहिला रो आहे. तुम्ही बघून घ्या. द्यायची घ्यायची काय होईल बरे फायनल?
पंचावन्न दे.
पंचावन्नपर्यंत द्यायची. गाव कुठलं आपलं?
तळे तळे पंढरपूर.
चळे. बरं, आंब्या बसलं का?
हा.
ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
नव्याण्णव एकवीस एकवीस अठ्ठेचाळीस पंचेचाळीस डबल झिरो.
नव्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस पंचेचाळीस डबल झिरो. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रूम आहे, खाली रेडी आहे. दोन्ही टायमाचा सहा लिटर दूध आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मी कास दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चालतंय. काय सांगताय की मधीजी?
एक लाख.
एक लाख. किती येत आहे इथं?
हा, तिचं असेल चौथा असेल.
किती येत आहे? असल चौथं असल म्हणतात मालक. मालकांना पण काही व्यवस्थित जरा अजून माहीत नाही. तुम्ही बघून घ्या. व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस आहे. ठीक आहे, चालतंय. तरी तिसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला काय?
चार पाच लिटर.
बरं, सोडायची काय तरी फायनल अपेक्षा काय आपली?
बघा ना गिरायकावर.
म्हणजे गिऱ्हाईकावर कमी जास्त होईल व्यवहाराला. गाव कुठलं आपलं?
औंढी.
औंधी. एकच आणलं आहे का? ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
सत्तर वीस सोळा सत्याहत्तर
सत्तर वीस सोळा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हशीची किमती आणि हिचं वेत काय असेल ते सगळं मालकांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. व्यवहाराला पण काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेत मालक. ज्यांना कोणाला म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सोडून दाखवत आहे का? हां, व्यवहार चालू आहे का तिचा? व्यवहार पण चालू आहे वाटतं या म्हशीचा, बघून घ्या. ठीक आहे, चालेल. बाबांनी किंमत ऐंशी हजार रुपये सांगितलेली आहे. तरी वेत किती आहे हिचं?
पोटातलं तिसरा आहे.
पोटातलं तिसरं आहे. तरी दुसऱ्या वेताला कशी चालली आहे दुधाला?
दुधाला सहा सहा चालली आहे.
सहा सहा चाललेली आहे. सोडायची काय तरी फायनल? सोडायची काय आपली अपेक्षा काय आहे तरी?
काय बोलल्याशिवाय कसं कळेल?
नाही नाही, आपलं चॅनल आहे, आपण जनावरांचे बाजारभाव ती मांडत असतो. मग तुमची काय अपेक्षा आहे? हां, सत्तरपर्यंत.
आमची सत्तर.
ठीक आहे, चालतंय. बघून घ्या तुम्ही, सत्तरपर्यंत सोडतो म्हणलेत. अशा पद्धतीनं. ठीक आहे,
ती बी माझ्या शब्दाने घडलं तर.
घ्या इकडं. अशा पद्धतीनं म्हशी शेतकऱ्यांच्या जास्त करून म्हशी या सांगोल्या बाजारात आलेली आहेत. व्यवहार पण काहीतरी चालू आहे वाटतं इथं बहुतेक. पंच्याऐंशी का? किती येत आहे इथं? दुसरे वेत आहे, बघून घ्या तुम्ही. पंच्याऐंशी हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
पाच सहा दिवस आहे.
बरं, तरी चौथ्या वेताला कशी चालली आहे दुधाला? पाच पाच पिळलेली आहे का? सोडायची काहीतरी अपेक्षा काय आपली फायनल? हां, व्यवहाराला काहीतरी कमी जास्त होईल. बरं, ठीक आहे. कुठलं गाव आपलं? तप तपकिरी शेटफळ. ठीक आहे, चालेल. आपल्याकडं एकच आणली का आपण? बरं, ठीक, चालेल.